सोशल मीडियावर रोज नवनवे व्हिडिओ viral होत असतात. बऱ्याचदा माध्यमांवर viral होणारे व्हिडिओ इतके भयानक असतात की पाहताना थरकाप पडतो. सध्या सोशल मीडियावर असाच एक व्हिडिओ चर्चेत आलाय, ज्यामध्ये भररस्त्यात दोन बैलांची झुंज सुरू असल्याचं पाहायला मिळत आहे. धक्कादायक म्हणजे बैलांच्या या भांडणात एका गाडीचंही नुकसान होत आहे. मोकाट प्राण्यांनी माणसांवर हल्ला केल्याच्या घटना वारंवार येत असतात. अशा हल्ल्याने व्हिडिओही सोशल मीडियावर viral होतात. सध्या अशाच एक viral व्हिडिओनं नेटकऱ्यांचं लक्ष वेधलंय, ज्यामध्ये दोन बैल भर रस्त्यात एकमेकांवर तुटून पडल्याचं दिसतंय. संपूर्ण प्रकार पाहूया. त्यात HPN Marathi न्यूजला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा. बैलांच्या या भांडणात रस्त्याच्या कडेला पार्क केलेल्या गाडीचं मोठं नुकसान होतं. हे दोन बैल एकमेकांशी असे काही तुटून पडलेत की पाहणाऱ्याचाही थरकाप उडेल. या संपूर्ण घटनेचा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावरती viral होतोय. viral होत असलेल्या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता, भर रस्त्यात वर्दळीच्या ठिकाणी दोन बैलांची झुंज सुरू असल्याचं दिसतंय. यानंतर दोन्ही बैल एकमेकांच्या पाठीशी लागतात. अशातच एक बैल थेट रस्त्याच्या कडेला लावलेल्या गाडीवर उडी घेतो, ज्यामध्ये गाडीच्या बॉनेटचं मोठं नुकसान होतं. भर रस्त्यात ही लढाई सुरू असल्यानं वाहतूक परिसरातील लोकही घाबरून जातात, पण इकडे तिकडे पळू लागतात. या संपूर्ण घटनेचा व्हिडिओ सोशल मीडियावरती viral होतो, ज्यावर नेटकऱ्यांनी जोरदार प्रतिक्रिया दिल्यात. अनेकांनी अशा प्राण्यांचा योग्य बंदोबस्त केला पाहिजे अशी मागणी केली आहे.